डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस एक ते एकतीस जानेवारी कालावधीत संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत रस्ता सुरक्षा अभियान राबवलं हो जात आहे तर हे अभियान श्रीगोंदा येथील शासकीय विश्रामगृह आवारात राबवलं गेलं यावेळी वाहन परवाना काढण्यासाठी येणाऱ्या वाहन चालकांना हेल्मेटचा उपयोग गाडी चालवताना मोबाईलचा वापर रस्त्याचा अधिकार सीट बेल्ट फायदे वेग मर्यादा रस्त्यावरील आदेश देणारे चिन्हे अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं गेलं तर या रस्ता सुरक्षा अभियाना अंतर्गत आलेल्या वाहनचालकांना आणि नागरिकांना रस्ता सुरक्षा मार्गदर्शिका कायदा नव्हे फायदा या पुस्तिकेचंही वाटप केलं गेलं रस्ता सुरक्षा अभियान हे जे चालू आहे एक जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत तर या ठिकाणी जी सूर्यवंशी साहेब या ठिकाणी ह्या कॅम्पला त्यांनी संबोधित केलं आणि अतिशय चांगल्या जे काही आपल्या लोकांच्या हितासाठी त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि लोकांनी म्हणजे सीट बेल्ट असेल किंवा हेल्मेट असेल याच्यावरती त्यांनी प्रामुख्याने जे मार्गदर्शन केलं तसेच या तालुक्यामध्ये तीन चार कारखाने आहेत ऊसाचे त्याच्यावरती आपण ओव्हरटेक करतो किंवा ट्रॉली सुटून पळ पोल, पळती पुढं त्याला ब्रेक नसतं तर त्याच्यावरही त्यांनी अतिशय चांगलं आपल्याला या ठिकाणी कॅम्पला के मार्गदर्शन केलं आणि यातून नक्कीच गोंदवाशी यांनी हे या जे त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा उपयोग करून घ्यावा नियम पाळावी नियमात राहावं वा। वाहन चालवताना बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे नव्वद टक्के प्रमाण असं असतं की विदाउट हेल्मेट हे प्रवासी वाहतूक करत असते प्रत्येकाचा जेव्हा आम्ही कारवाई करताना त्यांना विचारलं जातं आमच्याकडून की आपण हेल्मेट का परिधान करत नाही तेव्हा आम्हाला अशी आमच्या आम्हाला असे उत्तर भेटतात की साहेब आम्ही इथून घराजवळूनच आमच्या घराच्या जवळच आमचं काम होतं किंवा आम्ही शहरात आहे शहरात हेल्मेट कंपल्सरी नाही तर हा गाडी समज कोणीच मनात आणू नये हेल्मेट तुम्ही जेव्हा गाडीवर बसता टू व्हीलरवर तुमच्या तेव्हा हेल्मेट हे कंपल्सरीच असतं जेव्हा अपघात होणार आहे तेव्हा तो अपघात तुम्हाला विचारून होणार नाही बाबा की तुझ्या तू घरासमोर होता की घरापासून किती अंतरावर गेल्यावर तुझा अपघात करायचा आम्ही हा अपघात जेव्हा होणार आहे तो अपघात तुम्हाला विचारून होणार नाही त्याच्यामुळं अंतर छोटंही असलं काहीही कारण देता न दे कारण न देता आपण हेल्मेट हे परिधान केलंच पाहिजे त्याच्यानंतर दुसरा विषय होत असा असतो की जेव्हा आपण सीट बेल्ट कार चालवत असतो तेव्हा सीट बेल्ट परिधान करत नाही सीट बेल्ट परिधान न करण्याचे बरेचसे कारण लोक आम्हाला देत असतात की असं कोंदट आम्हाला असं पकडून जखडून ठेवल्यासारखं आम्हाला फिलिंग येतं पण ते जखडून ठेवण्याचं सीट बेल्ट तुम्हाला जो पकडून ठेवण्याचं काम करतो जेव्हा तुमच्या गाडीचा अपघात होतो तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे सीट बेल्ट लावलेला नसेल तर एअरबॅग ओपन होत नाही तर एअरबॅग आता ओपन करण्यासाठी मग जे साऊंड आपल्या गाडीत वाजत असतो सीट बेल्टनं लावल्याचा की सीट बेल्ट, बेल्ट मग त्याच्यात आपण आपल्या लोकांनी वेगवेगळे उपाय शोधलेले आहेत की सीट बेल्ट हा मागून लावून ठेवायचा किंवा ते बाजारात असे वीस पंचवीस रुपयाचे नॉप भेटतात ते सीट बेल्टच्या ह्याच्यात अडकवून ठेवायचे पण असं न करतात ते जे गाडी तुम्हाला मेसेज देते टुंग असं वाचता येथे ते का देते ते तुमच्या सुरक्षेसाठी जेव्हा तुमचा अपघात होतो तेव्हा तुमचं डोकं डॅशबोर्डवर आदळू नये किंवा तुमची गाडी समजा दोन पलटी खाऊन पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या गाडीचं जे सीट आहे त्याला तुम्ही बांधलेले असून तुमच्या डोक्याला कुठल्याही अवयावला इजा होऊ नये यासाठी तो सीट बेल्ट असतो आपल्याकडे सीट बेल्ट समोर पोलीस दिसले की आर दिसले की माणसं सीट बेल्ट घालतात असं कोणीही करू नये प्रत्येकाला माझी ही नम्र विनंती असेल जो सीट बेल्ट आहे हा सीट बेल्ट हेल्मेट हे तुमच्या सुरक्षेसाठी होते तसेच अजून एक असा विषय आहे श्रीगोंदा तालुक्यात साखर कारखाने भरपूर आहेत जेव्हा साखर कारखान्यांचे ऊस वाहतूक करणारे जे ट्रॅक्टर्स असतात ट्रॉलीज असतात अशा वाहनांपासून आपण जास्त सुरक्षा घेतली पाहिजे आम्ही तर रिफ्लेक्टर्स नंतर रेडियम वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही करतच असतो पण तरी वैयक्तिक सुरक्षेसाठी आपण ती जास्त जबाबदारी घेतली पाहिजे जेव्हा अपघात होतात तेव्हा आपली चूकच असेल असं काही नाही आपण कितीही परफेक्ट ड्रायव्हर असलो तर समोरच्या चुकीमुळेही आपला अपघात होऊ शकतो माझं सर्व श्रीगोंदा आणि अहिल्यानगरवासियांना अशी नम्र विनंती आहे की आपण सर्व ट्रॅफिकचे नियम फॉलो करायचे हेल्मेट सीट बेल्ट या गोष्टींचे परिधान केल्या पाहिजे अशी आपण सर्वांना नम्र विनंती आज शिकुंद शिबिर कामकाजाला जे विद्यार्थी आले होते जे टेस्टसाठी आले होते त्यांना आम्ही हेल्मेटच्या संदर्भात मार्गदर्शन केलं नंतर सीट बेल्ट परिधान केल्याचे फायदे आणि परिधान न केल्यावर काय होऊ शकतं जर दुखापत आपल्याला झाली ॲक्सिडेंटमुळं मुळे तर काय होऊ शकतं त्याची इंटेन्सिटी किती असू शकते ॲक्सिडेंटची ॲक्सिडेंट हा कोणाला सावरण्याचा प्रयत्न देत नाही जर ॲक्सिडेंट झाला तर तो तुमच्या लाईफवर पूर्ण लाईफवर एकच एकाच व्यक्तीचा ॲक्सिडेंट न होता तो तुमचा कुटुंब तुमचा मित्रपरिवार हा सर्वांचा ॲक्सिडेंट होतो त्याच्यामुळं हा तुमचा एक वैयक्तिक प्रयत्न प्रश्न नसून सर्वांचा विचार करून आपण या गोष्टी फॉलो केलं प्रतिसाद खूप उत्तम भेटला आज टेस्टला येत येणाऱ्या सर्व नागरिक सर्व कॅन्डिडेट्सनी हेल्मेट आपले स्वतः घेऊन आलेले सगळ्यांनी बेल्ट घालून दिल्या असा अनुभव यावेळी अहिल्यानगर श्रीगोंदा प्रादेशिक परिवहन महामंडळाचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक कल्पेश सूर्यवंशी आणि रुपाली खरसे यांनी आलेल्या वाहन चालकांना रस्ता सुरक्षा फायदे आणि कायदे यावर मार्गदर्शन करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या तर उपस्थित जागरूक नागरिकांनी घेण्यात आलेल्या अभियानाचं कौतुक करत शासनाने घालून दिलेल्या वाहतूक नियमांचं आम्ही काटेकोरपणे पालन करू असं आश्वासन दिलं गणेश कविटकर सी न्यूज मराठी श्रीगोंदा परंपरा आणि दर्जा या राखत राजपालने सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा